व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खूप कडक ऊन आहे आणि आम्ही आलो आहे पुण्याला केतकावळी बालाजीला. गाडी लावतात आणि बरीचशी गर्दी दिसते. तर 5-6 वर्षापूर्वी एकदा मी येऊन गेले होते, त्यानंतर काय जमलं नाही. पुण्यापासून खूप जवळ आहे. पुणा आणि कोल्हापूर रोडला जातोय ना, त्या साईडलाच हे आहे. सगळे ह्यावेळेस थकून सगळे गाड्या करून येत आहेत आणि थकलेत, लहान मुलांना घेऊन आले ते. ऊन खूप कडक आहे त्याच्यामुळे मी तर पूर्ण कव्हर केलं असं. हे इथून असं दिसतंय. हा समोरचं तेच मंदिर आहे. गर्दी किती आहे काय माहिती. असे इकडं आलेले असे थांबतायत सगळेजण. सगळ्याकडे हिरवळ भरपूर आहे आणि बसायला इथं खाली गार्डनमध्ये बऱ्याच ठिकाणी सोय केलेली आहे. जवळ असणारे बरेच जण रिक्षाने येत आहेत. पुण्यापासून हे जवळ आहे असं बऱ्यापैकी आणि सोय खूप चांगली आहे असं सगळ्या गोष्टीची इथं, म्हणजे राहायची किंवा खाण्याचं असेल, हॉटेल असेल. आम्ही साताऱ्यावरून निघालो तर मी झोपले सरळ आणि आत्ता इथं जवळ आल्यावरच उठले. कारण कंटिन्यू 8 दिवस झालं गाडीने फिरतोय. प्रवासाचा मला वाटतं 8वा दिवस आहे. कंटिन्यू 4 व्हीलरने फिरतोय. तर खूप असं उन्हाळा तर तिकडं नाही जाणवला कोल्हापूर त्या साईडला, पण सारखं सारखं गाडीत बसून बसून कुठंतरी बोलतात ना <laughs> असं थकल्यासारखं होतंय, सवय नाही आहे तेवढी. ट्रेनने गेलं तिथलं तिथं आलं तर फरक पडतंय, कारण ट्रेनने आपली झोप व्यवस्थित होते असं मला वाटतं. खूप दिवसानंतर एवढ्या दिवसाचा ब्रेक घेऊन फिरायला निघालो आम्ही फॅमिलीसोबत सगळीकडे. बऱ्याच ठिकाणी शूटिंग घ्यायचं व्हायचं, बऱ्याच ठिकाणी शूटिंग घ्यायचं व्हायचं नाही. असं सगळं करत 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 मस्त असं ट्रिप चालले. इथं झाडाखाली थोडंसं ऊन कमी लागतंय, तर बघ येत आहेत म्हणून थांबले. इथे चप्पल स्टँडच्या नंतर इथं लॉकरमध्ये मोबाईल ठेवायला सांगितलं आहे. इथच्या पुढे मोबाईल अलाउड नाही आहे. तर मी तुम्हाला इथूनच मंदिर दाखवतो. हा असं मंदिर आहे. आले असं. नेहमी खूप गर्दी असते बोलतात, उन्हाचं आता थोडं कमी आहे बोलताय. खूप छान मंदिर आहे, इथून तुम्ही फोटो काढू शकता. दर्शन झालं आणि मोबाईल जिथं जमा केलं होतं तिथून घेतलं. इथं चाललंय. उन्हामध्ये थोडासा त्रास जाणवतोय. चला
बस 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 बस.
लगेज रूम म्हणजे इकडे लगेज ठेवण्यासाठी चप्पल स्टँड अशी सगळी सोय आहे. इथे असा लाडूचा प्रसाद आहे. हे 100, हे 50 आणि हे 60. आता मंदिरात प्रसाद देत नाही तरी इकडं पार्किंगच्या इथे छोटेसे दुकान आहेत, ते तिथे भेटते म्हणून सांगितले, पण तसे हे लाडू नाही आहेत, बुंदीचे असतात तसं आहे. निसर्ग खूप सुंदर आहे, पण तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी फिरू शकता. उन्हाळ्यात दुपारचा थोडासा त्रास होतो. छोटे छोटे बाहेर सगळे मंदिर आहेत. हे मंदिर आम्ही आधी आलो होतो तेव्हा सविस्तर फिरलो होतो, त्यामुळे आम्ही फिरलो नाही कारण पुढे जायचं आहे, आम्हाला वेळ कमी. इथं सगळे तांदळाचे प्रकार आहेत. आम्ही बालाजीवरून येताना केतकावळा बालाजीवरून हा विदाऊट पॉलिश आणि
5 रुपये सुट्टे देणार असते.
ते असं पॉलिश केलेलं. हा कोणता तांदूळ बोलले तुम्ही?
स्कॅनिंग करायला लावावं लागेल. स्कॅनिंग करू का?
इंद्रायणी. इंद्रायणी.
ते घेऊन जावं लागेल.
आणि सगळं इथे आहे.
येतो हा घेऊन.
आणि इथे ताई हे करतायत उडदाची डाळ. तो ही तुरीची डाळ आहे ना? तूर बारीक असते एवढी, इकडे वेगळी असते का?
गावरानी.
गावरान आहे.
विलायती मोठी असते.
आणि ही काय आहे? ही कुठली डाळ आहे?
मटकी.
मटकी.
मटकीची. तीळ आणि इथं कारळ बोलतो आम्ही इकडं, जवस, मसूर, मूग, आणि हे सगळं सेंद्रिय ह्याचं आहे ना, शेणखतावरती आहे सगळे.
कारळ. हा, कारळ, जवस, मसूर. हा, शेणखतावर.
इथं डाळी आहेत आणि
आलं का बघा.
नाही ना अजून.
रेट वेगवेगळा आहे सगळ्याचा.
त्या ताईचा आवाज आहे ना तुमचा.
असं तिकडं कांदे आहेत, काय आहे, तुम्ही किती घेतलं तर त्यानुसार देतात.
कसे तांदूळ? नाही.
आम्ही थोडंफार घेतो इथून. काय काय राई आहे, काळी राई आहे, पिवळी राई आहे, नाचणी आहे,
त्यांना इथे बाजार पाठवत होते ना.
वाल आहे सगळा, हे कांदा. आणि हे त्यांचं मागं वावर, ह्या वावरामध्ये ते सगळं करतात असं सांगतात. म्हणजे ह्या शेतीच्या हे जे शेती आहे ह्याच्यातच ते सगळं उत्पन्न आहे असं सांगतात. तर इथून आम्ही घेतो. बरेच जण रिटर्न जाताना घेतला ये ना, सगळेजण रेट विचारतायत आणि घेतात, सांगतात.
होय, don't buy me.
आता याचं आहे थोडं थोडं आम्ही पाहिलं आणि घेतलं. काल केतकवळ्याचं बालाजीचं दर्शन झाल्यानंतर पुण्याला मुक्काम केलो. तिकडून आम्ही आमचे शेजारी आहेत पंडाले मॅडम, त्यांना भेटलो. ते मी शेवटी फोटो ठेवेन त्याचा. त्यानंतर आम्ही निघालो पुण्यावरून माळशिरस घाट ह्याच्याकडून, माळशेज घाट, आम्ही माळशिरसच येते माझ्या.
माळशेज. माळशिरस नाही.
आता पाऊस नाही आहे, ऊन आहे, घाट एकदम दिसतंय इकडून,
तिथे बांधलंय, दगड कोसळतं म्हणून.
दगड कोसळतंय. हे ते पावसाळ्यात खूप पाहण्यासारखं आहे.
छोटे छोटे दगड.
आणि आम्ही ह्या मार्गावर यायचं कारण ठाणा
हेवी आहे ते.
तुला वाटतं इथून
लोकल ते आता सध्या काहीतरी 3 दिवसाचा मेगा ब्लॉक आहे. घोडबंदर की कोडबंदर काय बोलतात, घोडबंदर, हा
घोडबंदर, घोडबंदर.
घोडबंदरला रस्ता हे. तर ह्या मार्गाने चाललो आहे, कुठेही ट्रॉफिक लागलं नाही. थोडंसं नागमोडी वळण आहे आणि मस्त इकडं करवंद रानमेवा मिळतोय, घेत घेत खात खात चाललोय. पावसाळ्यात खूप छान आहे पाहण्यासारखं, एवढं काय वाटत नाही. पाय आता ह्या कॅमेऱ्यातून तुम्हाला दिसत नाही, हे समोरून घे बाबा, नाही हे काय तू काय, हे बघा असं आहे. हे हिरवंगार पाणीच पाणी असतंय पावसाळ्यामध्ये. दरी दगड जे कोसळतंय त्यावेळेस रस्ता पण बंद होतो. हा इथं पॉईंट होता, आपण गेल्या वेळेस आम्ही एकदा आल्यानंतर हे सगळं पॉईंट थांबून थांबून बघितलं होतं.
हे बघ माकडा
हे बघा इथं माकडं आहेत, समोर दिसतं, हा असं आहे. तर इथून पाहायचंय सगळं. हे असं पानामध्ये मस्त करवंद दिलेत आणि खूप स्वस्त देतात हे. आणि हे फक्त उन्हाळ्यातच असतं. जांभूळ, करवंद, आंबे, फक्त आम्हाला करवंद दिसले ह्या साईडला, अजून जांभूळ आणि आंबे दिसले नाहीत. हे कुठेही असं पॉईंट असेल की गाडी उभी राहून राहून लोक असं पाहतात.
तांदूळ घेतला होता ना पण कुठं?
ते तिकडे घेतलं होतं पावनखिंडीला जाताना.
पावनखिंडला.
आणि भर अशा उन्हामध्ये उभे राहून ते विकतात, कुठं सावली नसते तरी. आम्हाला सगळ्याकडून घेऊन खायचं असतं असं.
हा बरोबर.
अशी हिरवळ आहे, पूर्ण जंगल आहे. पावसाळ्यात खूप पाहण्यासारखं आहे, तेव्हा थोडीशी भीती पण असते, गाडी बिडी कुठं अडकले तर एकच रोड असतो, त्यामुळे थोडंसं येण्या जाण्याचे प्रॉब्लेम होतो असं सांगतात. आणि वरचं तुम्हाला मी म्हणजे दगडी जे हे आहे ना ते दाखवते तुम्हाला, डोंगर एकसारखं. हे घे, हां पाईपलाईन
ती मोठी पाईपलाईन आहे.
किती मोठी पाईपलाईन आहे, कुठली आहे सर सांगतील. हो सांगा कुठलं आहे,
सोडतो तुला त्यात.
अरे तानसा नदीचं पाणी, तानसा भातसा मुंबईला पाणी पुरवठा नद्या आहे ते.
ही किती मोठी पाईपलाईन आहे बापरे.
जातेस का?
तेच नाही बघ तरी कसली मजबूत बाबा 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 बाबा. हे अख्ख्या मुंबईला पाणी पुरवठा होतो इथून, नदी आहे ती.
हो, मुंबईला, मुंबई सिटीमध्ये त्या बाजूला 6-7 याच्यातलं पाणी जातं.
हे बघ
तानसा, भातसा, अप्पर वैतरणा, मुळशी, काय काय
हे काय म्हणजे मुंबईमध्ये पाणी नाहीच आहे, इकडून जातंय पूर्ण
सगळे समुद्र मुंबईच्या जागेला आलं.
समुद्राचा.
हा सी
सी आहे तिथे ते काय
ते जसं
आणि हे नाही आहे ना, जागा कुठे
मिठा पाणी,
पण हे कधीच असेल, किती वर्ष जुनं असेल हे?
एवढा तलाव बांधायला
मिठाचं पाणी पिणार.
अबा बाबा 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 बाबा, अख्खी ती पाईपलाईन आहे.
इंग्रजांच्या काळात.
चला, आम्ही नेहमी त्या वेगळ्या रोडने येतो, यावेळेस ह्या रोडने आलो, त्यामुळे दिसायला लागलंय. अफाट आहे.
क्लीन कधी करतोस तू?
काय डोकं असतं ना कधी कधी.
अजून नाही करू.
काय
अरे पण
अरे तो माझ्या याला पोरीमध्ये बघितला
क्लीन कसं करतात?
असं
हां,
अजून पाईपलाईन आता मुंबईला
साचून साचून पाणी हे होत.
नाही नाही, ते एवढं मोठं नव्हतं पाईपलाईन, ते खूप वेगळंच आहे.
बघतो.
हे बघा, हिला काय सांगतात, ही लगेच कॅमेरा काढते असं वाटतं ह्यांना. हे इथून पाणी पुरवठा होते, पण ती नदी गेल्यावेळेस आम्हाला दिसली, दाखवली होती लांबून, पुन्हा वाशिन काय तिकडून जाताना बसमधून, कारमधून नाही दिसली.
तानसा सगळा ठाणे जिल्ह्यातच.
लेफ्ट या,
ठाणे जिल्हा इथं संपलं, पुढे असेल आता, ह्याच्या पुढे दिसेल की नाही माहिती नाही.
लेफ्ट घ्या.
हळू.
लई स्पीड चालवतो ना.
आता आमचा रस्ता वेगळा आहे. हा इकडून दिसतोय बघा.
सरळ सरळ.
चला, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला बोलले होते की पंडाले मॅडमकडे काही फोटो क्लिक केले, ते हे फोटो आहेत आणि खूप छान वाटलं मॅडमना भेटून खूप वर्षानंतर. घरी आम्ही एकदम व्यवस्थित येऊन पोहोचलो. सुट्टी खूप मस्त एन्जॉय केलं. जास्त करून सगळ्यांना भेटायचं होतं, सगळ्यांकडे भेटलो, त्याबरोबर सगळं तिकडचा परिसर पाहण्यात आला. घरी पोहोचल्यानंतर कुठलं शूटिंग घेतलं नाही. ही साडी अर्जंट होती जी शिवली आणि ह्याचा मी व्हिडिओसुद्धा करून लगेच मी एडिट करून टाकलेला आहे, कारण ऑर्डर खूप होत्या. त्यातलं सगळ्यांना वाटत होतं की मी घरी नाही आहे, त्याच्यामुळे हा मी वेल्वेटचा टाकल्यानंतर आहे हे बऱ्याच जणांना समजलं, कारण आम्ही फिरायला गेलो होतो 12 दिवस, 10 ते 12 दिवस, आणि त्यात शूटिंग भरपूर झाले होते, सकाळ एका दिवसाला 2-2, त्यामुळे व्हिडिओ खूप दिवस चालतील त्याचे. पण एक आठवण आहे, तिकडचा तो सगळा परिसर आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.